होळी सण दिनांक 24 व 25 मार्च रोजी साजरा होत आहे. या सणात कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी मांडवी पोलीस सज्ज झाले आहेत. मांडवी पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये होळी निमित्ताने विविध नाक्यांवर पोलीस बंदोबस्त ठेवण्यात येणार आहे. वाहनांची तपासणी केली जाणार आहे. कोणीही अतिउत्साही होऊन नियमांचे पालन न केल्यास त्याच्यावर पोलीस कारवाई करण्यात येणार आहे, अशी माहिती मांडवी पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस अधिकारी संजय हजारे यांनी दिली आहे. होळी सणानिमित्त पोलीस बंदोबस्त कसा असेल?
होळी जी आहे आपल्याकडे रविवार होळीचा सण आहे आणि सोमवारी जे आहे ते धुलिवंदन आहे. ह्या दोन्ही दिवशी आपल्याकडे साधारणतः 6 अधिकारी आणि आपल्याकडे 75 अंमलदार आहेत. असं आपण मोठ्या प्रमाणात बंदोबस्त नेमलेला आहे. वेगवेगळ्या ठिकाणी आपण नाकाबंदीही त्या दिवशी नेमणार आहोत. होळीचा सण जे आहे तो चांगल्या रीतीनं आणि सुरक्षितरित्या पार पाडावा याबाबत आम्ही योग्य ती दक्षता घेत आहोत. आपण होळीच्या निमित्तानं एक 4 ठिकाणी नाकाबंदीचे पॉईंट आपण नेमणार आहोत आणि त्या ठिकाणाहून जे कोणी व्हेकल्स जातील ते सुद्धा चेक करण्याची कारवाई केली जाईल. कुणीही दारू पिऊन किंवा इतर नशेच्या अंमलाखाली असल्यानंतर वाहन चालवून मिळून आल्यास त्यांच्यावरती गुन्हा दाखल करून पुढची कारवाई करण्यात येईल. त्यामुळे सर्वांना त्याबाबत सर्वांनी दक्षता घ्यावी आणि कुणीही दारू पिऊन वाहन चालवू नये अशी आमची सर्वांना सूचना आहे.
होळीनिमित्त नागरिकांना काय आवाहन करणार?
सर्व नागरिकांनी खरं तर हा आनंदाचा क्षण आहे आणि होळीचा आनंद सर्वांनी व्यवस्थित लुटावा. कुठेही कुणाला आपल्यापासून त्रास होणार नाही याची सर्वांनी दक्षता घ्यावी आणि अशा काही अनुचित प्रकार कोणी केलाच तर त्याच्यावर कायदेशीर कारवाई केली जाईल याची सर्वांनी नोंद घ्यावी.